श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीतं भावातीत्रिगुणित तं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ अहमपणा अहमभाव टाकल्यास प्रपंचातील लाभहानी झेलता येईल प्रपंच हा परमेश्वर प्राप्तीच्या आड कधीही येऊ शकत नाही आपण पाहतोच की प्रपंचात आपला कितीतरी लोकांशी निरनिराळ्या स्वरूपात संबंध येतो आईवडील बायको मुले बहीण भाऊ इतर सगळे सोयरे मित्र आणि इतरजन या सर्वांचा उत्तम उपयोग करायचा असेल तर या सर्वांशी व्यवहार करताना आपण आपली सर्व कर्मे एका हरिस्मरणाच्या धाग्यात जोडून करावीत म्हणजे सर्वांशी संबंध सलोख्याचे राहून प्रपंच फारच सुखकर होईल निदान तो तापदायक तरी खचित होणार नाही या सर्वांशी संबंध बिघडायला आपला अभिमान अहमपणा विशेष करून कारणीभूत होत असतो हा अभिमान श्रीमंतालाच असतो असे नव्हे तर गरीबालाही तो सोडत नाही आपण पुराणात वाचले आहेच की हिरण्य जेव्हा भगवंतांनी मांडीवर घेऊन पोट फाडायला सुरुवात केली तेव्हा त्याचा हात अभिमानाने तलवारीकडे गेला प्रत्यक्ष भगवंत समोर असूनही त्याने काही हात जोडले हा नाही गरीब लोक सुद्धा या अभिमानाच्या आहारी केलेले असतात एकदा एक भिकारी एकाच्या ताराशी येऊन भिक्षा मागू लागला तेव्हा तो गृहस्थ त्या भिकाऱ्याला म्हणाला अरे तुला काही काळ वेळ समजते की नाही त्यावर तो भिकारी म्हणाला जा जा मला काही तुमचे घर नाही गावात अशी घरे आहेत पहा अभिमानाचे किती खोल गेलेले असते ते अभिमान हा शेतात उगवणाऱ्या हरळीसारखा आहे ही हरळी समूळ नाहीशी केल्याशिवाय चांगले पीक हाती लागत नाही त्याप्रमाणे अभिमान संपूर्णपणे नाहीसा झाल्याशिवाय परमेश्वरी कृपेचे पीक येणे शक्य नाही फणस चिरताना एक काळजी घ्यावी लागते हाताला तेल लावून तो कापावा लागतो आणि त्यातले गरे काढावे लागतात म्हणजे हाताला चिकाचा त्रास न होता गरे चटकन निघतात त्याप्रमाणे नाम घेऊन प्रपंचात व्यवहार केला तर अभिमानाचा किंवा विषयवासनांचा चीक न लागता परमेश्वरी कृपेचे गरे हस्तगत करता येतात हा अहमपणा हा देहाभिमान टाकला तर प्रपंचाचे लाभाने हसत खेळत झेलता येईल लहान मुले पावसाळ्यात कागदाच्या लहान लहान होड्या करून पाण्यात सोडतात त्यातली होडी तरली तरी हसतात बुडाली तरी हसतात त्याप्रमाणे प्रपंचातली सुखदुःख हसत खेळत झेलावीत आणि हे एका नामानेच साधते आजचे बोधवचन नामस्मरण म्हणजे तू आहेस मी नाही स्थिति जानके जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ